कोणी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी, मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी, आई घरी न दारी. हे गावडे सर त्यांच्या दोन्ही भगिनी जेव्हा घरी जातील आणि आई म्हणून हाक मारतील तेव्हा या जगातली निर्वात पोकळी या घरामध्ये सामावलेली पाहायला मिळेल. तो कवी म्हणतो, गोठ्यात वासरांना त्या चाटतात गाई, चारामुखी पिलांच्या चिमणी हळूच देई. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. आई कुणा म्हणू मी, आई घरी न दारी, आई कुणा म्हणू मी, आई घरी न दारी. स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. शेवटचं कडवं फार गोड आहे, एवढं सांगणार आहे आणि वाणीला पूर्णविराम देणार आहे. आपल्याला राग येतो ना, आपल्याला वडील आपल्याला संस्कार लावतात तेव्हा राग येतो, आई आपल्याला बोलते तेव्हा राग येतो, पण ही माणसं दोन असणारी दैवत आपल्या घरामधून गेली. आज साबळे सर सांगत होते, म्हटले महाराज जसं आप्पा गेले तसं आप्पांची मूर्ती देवघरामध्ये ठेवली आणि एक हार वाढवलाय. दररोज आप्पांची पूजा करून मग कामाला सुरुवात करतो. खरंच काही लोक म्हणतात घरामध्ये मृत लोकांची फोटो ठेवावे का न ठेवावे, तुम्हाला काय वाटतंय? मी म्हंटल बाकीचे देव नाही ठेवले तरी चालतील, पण घरामध्ये आई वडिलांचा फोटो आवर्जून ठेवला पाहिजे.
कारण आपल्यासाठी तेच देव आहेत. आणि तुकोबाराय म्हणाले, मायबाप म्हणजे दुसरं कुठलं नाही, प्रत्यक्ष तुका म्हणे माय बापे तीच देवाचीच रूपे, दुसरं नाही, देवाची प्रत्यक्ष रूपे आहे आणि त्यांची पूजा करून जावं. आज आपल्याला वाईट वाटतं, वडील बोलले वाईट वाटतं, आई बोलली राग येतो. तो कवी म्हणतो, आता मी रागावणार नाही आई, तू बोललीस ना तरी रुसणार नाही मी. रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, रागावया तरीही परिये वेगे. आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. वा, आईचं कर्तृत्व, आईचं महात्म्य आज गायलं आणि त्या क्षणाला काकस्पर्श झालाय. ही माऊलीची कृपा आहे, ही माऊलीची असणारी प्रतिमा आहे, हे माऊलीचं हृदय आहे. ती आपल्या मुलांना जास्त कावळा शिवायला सुद्धा वाट बघायला लावत नाही. ही माऊली, ही आई आहे, ही आई. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अंबरुण वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, हो दिसती माझी माय. पण काट्या येचायाला माय जाई राणा, पायात नसे वाहन तिच्या फिरे आनवानी, दुधामध्ये टाकून पाणी मला पाजत जाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माझी माय. आणि शेवटचं कडवं आहे, म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. आनंदानं तिची ओटी भरावी आणि पुन्हा पुन्हा त्या माऊलीच्या उदरी जन्माला यावं, कारण त्या माऊलीच्या हृदयामध्ये दुसरं काही नाही. बालकाचे चित्ती अवघी मातेची चित्ती, अवघी बालकाचीच व्याप्ती, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. म्हणून आज ओवी निवडली आहे, किंबहुना धनुर्धरा जो मातेची आई उदरा, तो मातेचा सोयरा घेतला पाप. झालेली सेवा या ठिकाणी भगवंत.